कोणत्याही वैद्यकीय खर्चासाठी मेडिक्लेम वापरायचा तर चोवीस तास ॲडमिट व्हावं लागेल, हेच येतं ना डोक्यात. आता जर मी म्हणाले की तुम्हाला तुमचा वैद्यकीय मेडिक्लेम वापरण्यासाठी ॲडमिट होण्याची काहीही गरज नाही. होय, बरोबर ऐकताय तुम्ही. एकूण वैद्यकीय खर्चातला जास्त खर्च जर O P D म्हणजेच आउट पेशंट डिपार्टमेंटमध्ये होतो. यात मुख्यत्वे कोणता खर्च येतो तर औषधांचा, डॉक्टरकडे फॉलोअप घ्यायचा असेल तर त्याचा, वैद्यकीय तपासण्यांचा, दाताच्या ट्रीटमेंटचा, लसीकरण आणि इतर बाकीचे लहान मोठे वैद्यकीय खर्च. तुम्हाला या खर्चासाठी सुद्धा मेडिक्लेम वापरता येऊ शकतो. तुम्हाला यात वर्षाला पन्नास हजार पर्यंतचे कव्हरेज मिळेल. हे खऱ्या खर्चासाठी तुम्हाला तुमच्या नेहमीच्या हेल्दी इन्शुरन्समध्ये काढून घ्यावा लागेल. आता हे नक्की काय आहे, याचा प्रीमियम किती असेल, याचे फायदे काय, यासाठीची पात्रता काय, हे सगळं तुम्हाला कॅप्शनमध्ये वाचता येईल.